हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. आज आहे दिनांक एकोणवीस मार्च दोन हजार एकोणवीस आणि शिक्षक भरतीविषयीचे अपडेट आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्याबद्दल महत्त्वपूर्ण अपडेट असे की टी ई टी अनुत्तीर्ण असणाऱ्या शिक्षकांची सेवा एकतीस मार्च दोन हजार एकोणवीस अखेर समाप्त करण्याचे आदेश या ठिकाणी शासनाकडून जाहीर झालेले आहेत. मात्र या ठिकाणी त्याविरोधात टी ई टी धारकांनी म्हणजे नॉन टी ई टी धारक जे आहेत यांनी याचिका दाखल केलेली होती आणि या याचिकेद्वारे त्यांना दिलासा मिळाला असून या याचिकेद्वारे त्यांना पुढील कोणतीही कार्यवाही न करण्याबाबत आदेश संस्थांना देण्यात आलेले आहेत. याबाबत सर्व माहिती आणि सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया तीन ते चार बातम्या आहेत कंटिन्यू मित्रांनो, शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. सर्वप्रथम पाहूया, सेवेत असलेल्या शिक्षकांची टी ई टीची अट रद्द करावी, संगीता शिंदे यांची मागणी, शिक्षण संघर्ष संघटना देणार लढा. राज्य सरकारने एकतीस मार्च दोन हजार एकोणवीसपर्यंत टी ई टी उत्तीर्ण न झालेल्या शिक्षकांचे वेतन रोखण्याचे आदेश दिले असून त्याचा फटका राज्यातील तब्बल आठ ते दहा हजार शिक्षकांना बसणार आहे. त्यामुळे सेवेत कार्यरत असलेल्या शिक्षकांसाठी लादण्यात आलेली टी ई टी उत्तीर्ण होण्याची अट रद्द करण्यात यावी अशी मागणी शिक्षण संघर्ष संघटनेच्या अध्यक्ष संगीता शिंदे यांनी केली आहे. टी ई टीग्रस्त शिक्षकांना न्याय देण्यासाठी संघटना लढा देणार असल्याचे त्यांनी म्हटले आहे. शिक्षकांची शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता सिद्ध करण्यासाठी राष्ट्रीय शिक्षक परिषदेने राज्यातील पहिली ते आठवीच्या प्राथमिक शिक्षकांसाठी शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होण्याची अट घातली आहे. त्यासाठी राज्य सरकारने तेरा डिसेंबर दोन हजार तेरा शिक्षक म्हणून रुजू झालेल्या शिक्षकांना टी ई टी उत्तीर्ण होण्याची अट घातली होती. यासाठी मार्च दोन हजार एकोणवीसपर्यंतची मुदत देण्यात आली होती. या मुदतीत जे शिक्षक टी ई टी उत्तीर्ण होणार नाहीत त्यांची सेवा समाप्त करावी असे आदेशही त्यावेळी देण्यात आले होते. परंतु गेल्या काय गेल्या काळात टी ई टी परीक्षा झालेली नाही. त्यामुळे राज्य शासनाचे हे धोरण शिक्षकांच्या भवितव्यासाठी मारक ठरत असल्याचे संगीता शिंदे यांनी म्हटले आहे. काही दिवसापूर्वीच वेतन अधीक्षक कार्यालयाकडून जे शिक्षक टी ई टी उत्तीर्ण नाहीत त्यांचे वेतन देयक केवळ तीस मार्च दोन हजार एकोणवीसपर्यंतच काढण्यात यावेत असे स्पष्ट आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळे हजारो शिक्षकांचे भविष्य टांगणीला आले असून ही जाचक अट तातडीने रद्द करण्याची मागणी शिक्षण संघर्ष संघटनेने रेटून धरली आहे. या संदर्भात संघटनेकडून शिक्षण मंत्र्यांना निवेदन पाठवले गेले असून त्यासाठी लढा उभारण्याची तयारी देखील संघटनेने केली आहे असे संगीता शिंदे यांनी म्हटले आहे. हायकोर्टात दाखल करणार याचिका.
टी ई टीग्रस्त शिक्षकांना न्याय मिळवून देण्यासाठी शिक्षण संघर्ष संघटनेमार्फत नागपूर उच्च न्यायालयात मंगळवारी याचिका दाखल करण्यात येणार आहे. यासाठी टी ई टीग्रस्त शिक्षकांनी शिक्षण संघर्ष संघटनेकडे संपर्क साधावा असे आवाहन संगीता शिंदे यांनी केले आहे. शिक्षकांची सेवा समाप्त होऊ नये यासाठी संघटना पूर्ण ताकदीने हा लढा देणार आहे. एकंदरीतच काय तर या सर्व बातमीवरून आपल्या लक्षात येतं, ही पहिलं अपडेट होतं की टी ई टी उत्तीर्ण नसलेल्या या शिक्षकांची शिक्षण संघर्ष संघटना याविरुद्ध लढा देणार असून आज मंगळवार म्हणजे आज पुन्हा एक याचिका दाखल करणार आहेत. नागपूर उच्च न्यायालयाच्या खंडपीठामध्ये ही याचिका दाखल केली जाणार आहे आणि या याचिकेद्वारे याविरुद्ध लढा उभारण्यात येणार आहे. या अगोदर ही एक याचिका मित्रांनो उभी आहे, त्याविषयी ही बातमी आपण पाहणार आहोत. मात्र आता पुन्हा एक याचिका यामध्ये दाखल होणार आहे. एकंदरीतच यांचं मत काय आहे की ही टी ई टी उत्तीर्ण होण्यासाठी एकतर मुदतवाढ दिली पाहिजे किंवा ही टी ई टीची अटच रद्द करण्यात आली पाहिजे. यानंतर दुसरा अपडेट आपण पाहूया. दुसरा अपडेटसुद्धा बिगर टी ई टी शिक्षकांसाठीच आहे. बिगर टी ई टी शिक्षकांचे एप्रिलपासूनचे वेतन थांबवणार. शिक्षक म्हणून नोकरीस डिसेंबर दोन हजार तेरा नंतर मान्यता दिलेल्या पदावरील संबंधित शिक्षक उमेदवार जे जर शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण म्हणजे टी ई टी नसतील तर त्यांचे वेतन मार्चनंतर काढण्यात येऊ नये असे आदेश विविध जिल्हा परिषदेच्या वेतन अधीक्षकांनी दिल्याने शिक्षकांच्या सेवा संपुष्टात येणार आहेत. एक एप्रिल दोन हजार दहापासून शिक्षण हक्क कायद्याची अंमलबजावणी सुरू करण्यात आली. त्यानुसार प्राथमिक स्तरावरील निम्न प्राथमिक व उच्च प्राथमिक स्तरावर डी एड व शिक्षक पात्रता परीक्षा, उच्च प्राथमिक स्तरावर पदवीधर व शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणे अनिवार्य सांगण्यात किंवा करण्यात आले. शासनाने यापूर्वीच शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण नसेल तर एकतीस मार्च दोन हजार एकोणवीसपर्यंत पात्र पात्रता धारण करणे अनिवार्य केले होते. दिलेल्या मुदतीत शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण न झाल्यास त्यांना सेवेतून कमी करण्याबाबतच्या सूचना यापूर्वी करण्यात आल्या होत्या. तथापि राज्यात अद्याप ही मान्यता मिळाल्यावर पात्रता नसणाऱ्यांची संख्या मोठी आहे. यापूर्वी शासनाने आदेशित केल्यानंतर एकतीस मार्चपर्यंत जे शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण नाहीत त्या शिक्षकांचे वेतन मार्च अखेर काढण्यात यावे, त्यानंतर संबंधित शिक्षकांचे वेतन काढण्यात येऊ नये असे निर्देश जिल्हा वेतन अधीक्षकांनी दिल्याचे वृत्त आहे. राज्यात टी ई टी उत्तीर्ण नसणाऱ्या शिक्षकांची संख्या सुमारे सात हजाराच्या आसपास आहे. एकंदरीतच काय तर या बातमीवरून आपल्या लक्षात येतं की टी ई टी उत्तीर्ण नसलेल्या शिक्षकांचे वेतन जे आहे हे वेतन एप्रिलपासून थांबवण्यात यावं असे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत. त्याचबरोबर या टी ई टी उत्तीर्ण नसलेल्यांची संख्या मात्र अद्याप समोर येत नाही आहे, कारण अगोदरच्या बातमीमध्ये पाहिलं आपण आठ ते दहा हजार, आता या बातमीमध्ये सात हजारच्या आसपास अशी संख्या ऐकायला मिळत आहे. एकंदरीतच पाठीमागच्या एका आपल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं असेल त्यावेळेस अपडेट होतं ते म्हणजे दहा हजार नॉन टी ई टी धारक आहेत. आता ही नक्की संख्या काय आहे ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरेल. आता हे सर्व आदेश दिलेले असताना सुद्धा शासनाने आता एक कोर्टामध्ये याचिका सुरू होती आणि या याचिकेवरती सुनावणीसुद्धा सुरू आहे आणि या सुनावणी दरम्यान या ठिकाणी कोर्टाने काय निर्देश दिलेले आहेत ते या ठिकाणी पाहूया. पाहू शकता काय निर्देश दिले. टी ई टी अनुत्तीर्ण शिक्षकावर कारवाई करू नये, औरंगाबाद खंडपीठाचे अंतरिम आदेश. औरंगाबाद शिक्षक पात्रता परीक्षेत टी ई टी अनुत्तीर्ण झालेल्या शिक्षकाविरोधात प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्यांनी पुढील निर्णय निर्णयापर्यंत कार्यवाही करू नये असे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती प्रसन्ना वराळे आणि न्यायमूर्ती एस एम गव्हाणे यांनी दिले. जालना जिल्ह्यातील वर्षा खैरे, अश्विनी जोशी, आरती कांक्रिया व अयोध्या जगदाळे यांनी एकोणवीस जून दोन हजार सोळा रोजी शिक्षण सेविका म्हणून नियुक्ती देण्यात आली होती. पंचवीस सप्टेंबर दोन हजार सतरा रोजी शिक्षणाधिकाऱ्यांनी त्यांच्या नियुक्तीला मान्यता दिली. तेव्हापासून ते शिक्षण सेवक म्हणून कार्यरत आहेत. शिक्षण संचालकांनी शालार्थ प्रणालीमध्ये त्यांची नावे समाविष्ट करण्याची परवानगीही दिली आहे. या शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी ही किमान अर्हता तीस मार्च दोन हजार एकोणवीसपर्यंत संपादित करणे अनिवार्य होते. मात्र टी ई टी अनुत्तीर्ण झाल्याने या शिक्षकांना सेवेतून कमी करण्याचा आदेश देण्यात आला होता. त्याविरोधात शिक्षकांनी ॲडव्होकेट विलास पानपट्टे यांच्यामार्फत याचिका दाखल केली होती. आता या सर्व बातमीवरून आपल्या लक्षात येतं की औरंगाबाद खंडपीठामध्ये ही जी सुनावणी सुरू आहे या सुनावणी दरम्यान या खंडपीठाद्वारे सर्व संस्थेला किंवा सर्व शिक्षणाधिकारी असतील यांना पुढील निर्णय जोपर्यंत या सुनावणीचा येत नाही तोपर्यंत कोणत्याही प्रकारची कार्यवाही करू नये असे अंतरिम आदेश दिलेले आहेत. त्याबाबत आता प्रशासन काय भूमिका घेणार ही महत्त्वाचं ठरेल. यानंतर अजून दुसरीसुद्धा बातमी आहे, याबाबतचीच पाहूया, ती पण पाहू शकतो आपण. पुन्हा तीच बातमी लोकमत वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. या अगोदरची आपण सकाळमधील पाहिलेली होती आणि सेम बातमी आहे, त्यामुळे या ठिकाणी मी कोणताही वेळ न घालवता या बातमीचं फक्त पुन्हा एकदा विश्लेषण करतो. या ठिकाणी या खंडपीठाने कोणतंही अंतरिम आदेश येईपर्यंत कोणतीही कार्यवाही म्हणजे वेतनही थांबवू नये, त्याच पद्धतीनं यांना सेवेतूनही काढून टाकण्यात येऊ नये, अशा प्रकारचेच म्हणजे जैसे थे परिस्थिती राहण्याचे आदेश या ठिकाणी दिले गेल्याचं समज समजते. एकंदरीतच काय, नॉन टी ई टी धारकांनी न्यायालयाचा दरवाजा ठोठावल्यामुळे आता या न्यायालयाचा निर्णय काय येतो यावरती सर्व भूमिका महत्त्वाची अवलंबून असेल. राज्यामध्ये एकीकडे बरेचसे D T Ed B Ed धारक आहेत की ज्यांनी टी ई टी टेट परीक्षा उत्तीर्ण केलेली आहेत आणि नोकरीच्या प्रतीक्षेत आहेत. या उमेदवारामध्ये मात्र याबाबत तीव्र असंतोष उमटल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर टी ई टी उत्तीर्ण आणि नॉन टी ई टी असणाऱ्यामध्ये सुद्धा एक संघर्ष निर्माण होण्याची चिन्ह आहेत. एकंदरीतच काय, तर नॉन टी ई टी धारकाचा जे काय आता प्रश्न आहे हा प्रश्न न्यायालयाच्या दरबारी असून न्यायालयाचा अंतिम आदेश काय येतो यावरती सर्वस्वी भूमिका अवलंबून असणार आहे. त्याचबरोबर टी ई टी धारक आणि नॉन टी ई टी धारक याबाबत प्रशासन काय भूमिका घेतं हे सुद्धा महत्त्वाचं ठरेल. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर शिक्षक भरतीविषयक संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.